Mahayuti संदर्भात पुढची बातमी. महायुतीला शहरी आणि ग्रामीण भागामध्ये पसंती मिळालेली आहे, तर महाविकास आघाडीची टक्केवारी ही घसरलेली आहे. अन्य पक्ष आणि अपक्षांची टक्केवारी वाढलेली पाहायला मिळते. वंचित आघाडीची टक्केवारी मात्र जैसे थे आहे. vidhan sabha nivadnuk निकालाची प्रतीक्षा अवघ्या काही तासांमध्ये संपणार आहे. बुधवारी झालेल्या मतदानामध्ये महायुतीची मतांची टक्केवारी ग्रामीण आणि शहरी भागामध्ये दोन्ही ठिकाणी वाढलेली आहे, तर महाविकास आघाडीला दोन्ही ठिकाणी 7 टक्क्यांनी फटका बसलेला आहे. त्याचा अहवाल ॲक्सिस माय इंडियाच्या सर्व्हेमध्ये दिला गेला आहे. या संदर्भातला अधिकचा तपशील पाहूयात. तर आपण ग्रामीण भागामधली ही टक्केवारी पाहतोय. महायुतीला 48%, त्याच्यामध्ये 5 टक्क्यांची आता वाढ झालेली पाहायला मिळते. महाविकास आघाडीला 37% इतकं मत मिळालेलं आहे ग्रामीण भागामधून. त्याच्यामध्ये आपण पाहतोय गेल्या वर्षीच्या तुलनेमध्ये 7 टक्क्यांनी घट झालेली आहे. वंचित आघाडीला 3% इतकं मत मिळालेलं आहे ग्रामीण भागात, तर इतरमध्ये.